अनादी अनंत, अनादी अनंत. माझ्या उंबऱ्याबाहेर तुझं जग भारी मोठं, माझ्या उंबऱ्याबाहेर तुझं जग भारी मोठं, रंगरूपाचं आगर किती काय काय त्यात. आकलना पलीकडे सारे अनादी अनंत, आकलना पलीकडे सारे अनादी अनंत, रूप मावेना डोळ्यात तुझं अगाध अफाट. तुझ्या कुशीत निजता निज होते काठोकाठ, तुझ्या कुशीत निजता निज होते काठोकाठ, चिव चिव टिव टिव करी हलके पहाट. गजावरी कुणीतरी पक्षी वाटे नवा नवा, गजावरी कुणीतरी पक्षी वाटे नवा नवा, त्याच्या लेखी वाट सरू कुणी चुकलासे वाट. आकलना पलीकडे सारे अनादी अनंत. येई हळूवार छान मोर लांडोरीची साद, येई हळूवार छान मोर लांडोरीची साद, पहाटेचा गार वारा आणि धुके दाट दाट. उबदार किरणांची जशी माया माऊलीची, उबदार किरणांची जशी माया माऊलीची, माय म्हणे बाळा जणू आता उठ आता उठ, आकलना पलीकडे सारे अनादी अनंत. पावसाची न्यारी कथा, पावसाची न्यारी कथा, वाहे अथांग आभाळ, थांब थांब ना रे बाबा परी ऐके ना पाऊस. त्यानं पाहिली धरती सुकलेली फुटलेली, त्यानं पाहिली धरती सुकलेली फुटलेली, स्वतःलाही आवरेना त्यात वाऱ्याशी लगट. आकलना पलीकडे सारे अनादी अनंत. कुणी बोलू नये काही, कुणी बोलू नये काही, कुणी चालू नये काही, उगी बघत राहावं आ घरी आपापल्या ठाई. कुणी बोलू नये काही, कुणी चालू नये काही, उगी बघत राहावं घरी आपापल्या ठाई. कोण आहेस तू आणि कोण आहेस तू आणि तुझी अवकात काय, त्याचं येणं त्याचं जाणं, त्याची मर्जी त्याचा थाट. आकलना पलीकडे सारे अनादी अनंत. चारी बाजून कवेत त्यानं घेतलं जी मला, चारी बाजून कवेत त्यानं घेतलं जी मला, माझा मीन राहिलो मी आता झालो त्याच्या जोगा. पानं फुलं धोंड माती, पानं फुलं धोंड माती, ऊन वारा नदी नाल, तुझ्या आभाळाच्या खाली, तुझ्या आभाळाच्या खाली माझा होऊ दे शेवट, तुझ्या आभाळाच्या खाली माझा होऊ दे शेवट. आकलना पलीकडे सारे अनादी अनंत, आकलना पलीकडे सारे अनादी अनंत.